गब्बर सिंह का टेरर सिर्फ रामगढ़ में और अन्ना का।
तर भावांनो, तुम्ही तुम्ही व्हिडिओ बघितला की व्हिडिओ कशा प्रकारे कट झाले, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनायचे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आहे. तसेच तुम्ही आपल्या चॅनल नवीन आहात तर चॅनल लगेच जॉईन करून ठेवा, कारण की आपण ट्रेंडिंग टॉपिक ॲटोटेजवरती व्हिडिओ घेऊन येतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपला जे अलाइट मोशन आहे ते अलाइट मोशन ॲप ओपन करून घेते. अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तुम्हाला इंटरफेस बघायला भेटेल. इंटरफेस बघायला भेटल्यानंतर जे आपला बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण काही तीन ग्रुप दिले आहेत. तीन ग्रुप दिल्यानंतर आपण सॉंगला अशा प्रकारे काही बीट पण लावलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सॉंग्सला बीट लावले आहेत. बीट लावल्यानंतर ह्या ग्रुपमध्ये पी एन जी ॲड करण्यासाठी जे फर्स्ट नंबरचा ग्रुप आहे ग्रुपवर टच केला, टच केल्यानंतर एडिट ग्रुपवरती जायचे. एडिट ग्रुपवरती गेल्यानंतर प्लस आयकॉन दिसत तिथून तुम्हाला क्लिक करून मिळवते. मिळवते आल्यानंतर मित्रांनो फर्स्ट पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतलं ह्या पी एन जीला अशा प्रकारे बॅकग्राऊंड करून बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर ह्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घेतलं. शेवटपर्यंत वाढवून घेतले मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे की आपली फर्स्ट पी ग्रुपमध्ये पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर सेकंड नंबरचा ग्रुप दिसतो तिथून तुम्हाला एडिट ग्रुपवरती यायचे. एडिट ग्रुपवरती प्लस आयकॉन क्लिक करायचे. क्लिक करून मिळवायचे. मिळवते आल्यानंतर इथून पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घ्यायचं. ह्या पण पी एन जीला बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घ्यायचं. ह्या पण पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे की आपली दोन ग्रुपमध्ये पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर थर्ड ग्रुप दिसाय तिथून तुम्हाला क्लिक करा. क्लिक केलं एडिट ग्रुपवरती जायचे. प्लस आयकॉन क्लिक करा. क्लिक करा मिळवते. मिळवते आल्यानंतर मित्रांनो आपण पी एन जीला अशा प्रकारे बॅकग्राऊंड करू. बॅकग्राऊंड करून आपण पी एन जी शेवटपर्यंत वाढवून घेऊ. शेवटपर्यंत वाढवून घेते. आपण पी एन जीला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले तीन पी एन जीला हे पी एन जी ॲड झाले. ग्रुप पीमध्ये पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर त्या ग्रुपला आपण ऑलरेडी इफेक्ट अप्लाय केलेलं. अप्लाय केल्यानंतर आठ पॉईंट आठ सेकंद याच्या प्लस आयकॉन क्लिक केल्यानंतर इथून मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथून एक पी एन जी ॲड करून घेते. ॲड करून घेते. ह्या पी एन जी दहा पॉईंट तीस सेकंद वाढून घेते. वाढून घेते. प्लस आयकॉन क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मीडियावरती मीडियावरती मित्रांनो ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी आपल्याला पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण दोन P N G add add केले. ॲड केले तिसरी पी एन जी ॲड करण्याची प्लस आयकॉन क्लिक करायचे. क्लिक मीडियावरती. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे तीन पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पी बीट लावले त्या ठिकाणी आपण पी एन जी आपण घेत आहोत. तर मित्रांनो हे व्हिडिओचे मटेरियल अगदी आपल्या टेलिग्राम चॅनल सहजपणे भेटून जाईल. तर तुम्ही आता टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर आठ पॉईंट अठ्ठावीस सेकंदाला प्लस सेकंद क्लिक करा. क्लिक इथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून ह्या थ्री डॉट क्लिक करा. क्लिक केलं फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घेतले. ह्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक P N G add add झाल्यानंतर या पी एन जीला टच कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर तीन नंबर ऑप्शन दिसते, तिथून तुम्हाला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता पी एन जीला असा ब्लॅक व्हाईट एक इफेक्ट आपला आपल्या या पी एन जीला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर आपला जे बीडिंग होते ऑप्शन आहे, बीडिंग होते त्याच्या बीडिंग होते गेल्यानंतर डार्कनेस दिसत आहे. डार्कनेसमध्ये गेले मल्टिप्लाय करायचं. मल्टिप्लाय केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक ब्लॅक इफेक्ट आपला झाला. आपल्या झाल्यानंतर एक नेमची पी एन जी पी एन जीतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून प्लस आयकॉन क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मिडवते मिडवते नंतर एक नेमची पी एन जी पी एन जीतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून ह्या पण पी एन जीला शेवटपर्यंत वाढ शेवटपर्यंत वाढ घेतल्यानंतर बेडिंगवर जायच्या. बेडिंगवर लाईटमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली पी एन जी ॲड झाली. ॲड झाल्यानंतर ह्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे आपला शेकी वेट प्रोजेक्ट ते मी इम्पोर्ट केलेलं आहे ते शेकी वेट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेकी वेट प्रोजेक्ट ओपन केलं जे first P N G P N G दिसायचं पी एन जीला टच इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आठ पॉईंट तीस सेकंद अठ्ठावीस second P N G P N G attach effect जायचे. इफेक्ट गेल्यानंतर पेस्ट इफेक्ट करून अप्लाय करून घ्यायचं आहे. इफेक्ट अप्लाय केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला जे शेकी वेट प्रोजेक्ट आहे शेकी वेट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओके ओपन केल्यानंतर जी दुसरी P N G P N G touch केलं इफेक्ट जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपल्या बीटमॅप प्रोजेक्टवरती यायचे. बीटमॅप प्रोजेक्टवरती आल्यानंतर जे दुसरी दहा पॉईंट बावीस second P N G P N G touch केलं इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर पेस्ट इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे दोन पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला shake effect project
Phone.
shake effect project open केल्यानंतर जे शेवटची पी एन जी इफेक्ट दिसायचे ते पी एन जीला टच करायचं. इफेक्ट टच केला इफेक्ट जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे चार बारा पॉईंट चार second P N G P N G touch केलं इफेक्ट जायचे. इफेक्ट गेले पेस्ट इफेक्ट करून घ्यायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर गेले मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे तीन पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर जर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे सर्व पी एन जीला काही इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घ्यायचा. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झाले. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला तुम्हाला क्लिक करायची. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी ती तुमच्या.